सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेले कित्येक दिवस झालं पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, वनरक्षक भरती असेल, आता कालच झालेलं परवाच झालेलं एक प्रकरण पी डब्ल्यू डी विभाग म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कनिष्ठ अभियंता नावाचा जो पेपर होता तो सुद्धा फुटलेला होता. अशा पद्धतीने एकंदरीत आणि दुसरी गोष्ट, हे ज्या केसेस आहेत किंवा हे जे प्रकरण आहेत ते आता कोर्टामध्ये प्रलंबित आहेत. सो याच्यावरती निकाल कधी लागणार आणि मुलांचं आयुष्य कधी सुखकर होणार याचा विचार करण्याचा विषय आहे. काही मुलांचं वय निघून जात आहे, मुलं मानसिक त्रासामध्ये पूर्ण डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत. पण याचा कोणताही संबंध किंवा जे काही सरकारी अधिकारी असतील किंवा मंत्री असतील ह्याच्याशी त्यांचा काही संबंध नाही असं मला मी ह्याच्या अगोदर पण म्हणतोय आणि आता पण सांगतोय. कारण काही आमदार किंवा जे वन मंत्री वगैरे होते त्यांनी डायरेक्ट सांगितलं त्याला आम्ही काही करू शकत नाही आणि तुम्ही सामान्य नागरिक आहात, तुम्ही जाऊन तिथे विचारायचं आहे. अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा हात वर केलेले आहेत. विखे पाटील जे आपले महसूल मंत्री आहेत त्यांना सुद्धा काही आमदारांनी जवळजवळ तीस चाळीस आमदारांचे क्वेश्चन होते, त्याचा पण मी पाठीमागे व्हिडिओ बनवलेला होता, त्याच्यावर सुद्धा त्यांनी डायरेक्ट उत्तर दिलेले आहे. म्हणजे उडवाउडवीचे उत्तर सर्व दिसून येतात. अशा पद्धतीने एक महत्वाचा आजचा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे तलाठी वन वन विभाग पोलीस भरती एस I T चौकशीसाठी आप हायकोर्टात. हा न्यूज I पेपरची ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपलं चॅनल करणार आहे. आता खूप महत्वाचा मुद्दा आहे, ठीक आहे. तो चॅनलवर जे नवीन असतील त्या विद्यार्थ्यांना त्या पालकांना सूचना आहे, जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक करायचा आहे या अपडेटबद्दल. ओके, ठीक आहे. पुढारी वृत्तसेवा. राज्यात तलाठी वन विभाग व पोलीस भरतीतील कथित घोटाळ्याच्या विशेष तपास यंत्रणेमार्फत एस I T चौकशीचे निर्देश द्यावेत अशी मागणी आम आदमी पक्षाचे धनंजय शिंदे यांनी उच्च न्यायालयाकडे केली आहे. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय व न्यायाधीश आरिश डॉक्टर यांच्या खंडपीठाने या याचिकेवरील सुनावणी दहा जानेवारीला निश्चित केली. दहा जानेवारीला यांची जी आहे यांची मागणी म्हणजे मान्य करून त्यांची जी काही याचिकेची सुनावणी जी आहे ती दहा जानेवारीला होणार आहे. दहा जानेवारी म्हणजे जवळ आलेला आहे. नोकर भरती परीक्षेत फसवणुकीसाठी हाय हायटेक उपकरणे वापरली जात आहेत. संघटित टोळ्या प्रत्येक भरतीत पेपर फोडत आहेत असा आरोप शिंदे यांनी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने याचिकेत केला आहे. या दोघांतर्फे ॲडव्होकेट मनोज पिंगळे बाजू मांडत आहेत. पेपरफुटी रोखण्यासाठी विशेष पेपरफुटी प्रतिबंधक कायदा करावा अशी मागणी याचिकेत केली आहे. म्हणजे आता एस I टीद्वारे म्हणजे विशेष तपास यंत्रणेमार्फत योग्य ती चौकशी होणार आहे आणि दहा जानेवारीला ह्याच्यावर सुद्धा सुनावणी होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे तलाठी भरती, वन विभाग म्हणजे वनरक्षक किंवा वन विभागची आणि पोलीस भरती अशा पद्धतीने जे काही पेपरफुटी प्रकरण झालेली होती याच्यावरती लवकरात लवकर म्हणजे दहा तारखेला जानेवारीला सुनावणी निश्चित आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. ही इन्फॉर इन्फॉर्मेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम केलेलं आहे. म्हणजे कदाचित मुलांना न्याय शंभर टक्के भेटणार आहे, शंभर टक्के न्याय भेटणार आहे. थोडा वेळ झालेला आहे शंभर टक्के, पण तुम्हाला न्याय हा शंभर टक्के भेटणार आहे असं या या आजच्या न्यूजमधून किंवा या दोन तीन दिवसाच्या न्यूजमधून दिसून येते.
सरळ सरळ त्यांनी सांगितलेलं आहे की तलाठी वन विभाग पोलीससाठी S I T चौकशी करणार आहेत, म्हणजे विशेष तपास यंत्रणेमार्फत त्यांची चौकशी होणार आहे. जे काही तुमच्याकडे व्हिडिओ किंवा पेपर फुटेजचे कात्रणं किंवा जे काही फुटेज आहे ते सगळे चेकअप करणार आणि त्याच्यामध्ये जे काही जेवढे सापडतील सगळ्यांना डिस्क्वालिफाय करण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. आणि अगोदर सांगितले की ह्या तिन्ही डिपार्टमेंटला कमीत कमी तेरा चौदा हजार जागा होत्या. आणि दुसरी गोष्ट, याच्यातली जरी मी म्हणलो वीस टक्के जरी सापडली तरी सुद्धा कमीत कमी दोन तीन हजार मुलांना न्याय भेटेल, जे खरोखर हार्डवर्क करून शंभर टक्के आपल्या यशावर किंवा आपल्या श्रमाद्वारे आपल्या यशावरती विराजमान होणार आहेत, त्यांना शंभर टक्के न्याय मिळायला वेळ लागणार नाहीये. पण जे काही प्रकरणं होतील ती विधानसभेमध्ये सॉरी हिवाळी अधिवेशनामध्ये ज्यांनी मांडले, प्रत्येक विरोधी पक्षानं विषय मांडला होता की कॉपी प्रकरणावरती काहीतरी व्हायला पाहिजे होतं, पण त्याच्यावरती माननीय देवेंद्र फडणवीस यांनी एक दोन तीन उत्तरं दिली, ती थोडेफार मनाला पटली नाही. म्हणजे त्यांनी काय सांगितलं, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीद्वारे मुलांनी जे काही हायटेक कॉपी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे काय की कानामध्ये एवढं छोटं छोटं काहीतरी बर्ड्स वगैरे घालायचं, घेऊन जायचं वगैरे वगैरे. आता तुम्ही सांगा, जरी हायटेक कॉपीचं प्रकरण झालं असेल तर तुमच्याकडे यंत्रणा तेवढी स्ट्रॉंग का नाही, हा विषय पहिला. दुसरी गोष्ट, ज्यावेळी ऑनलाईन एक्झाम वगैरे घेतात त्यावेळी जे काही बाहेर प्रायव्हेट सुरक्षा रक्षक जे आहेत प्रायव्हेट, म्हणजे जे चेकअप करतात मशीनद्वारे, साधा एक रुपयाचा कॉईन जरी असला तरी एवढं मोठ्याने वाजतंय ते. कुणाला तर अनुभव आले असतील बघा मुलांना, एक रुपयाचं कॉईन म्हणतो खिशामध्ये असला तरी, किंवा पेनाचं टोपण जरी वेगळं असेल तरी सुद्धा ते टॉईन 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 करते. मग तुम्ही सांगा, ते कान हात असे कान बिन वळून बघतात, कान ओढून बघतात, कानात वाकून बघतात, मग तुम्हाला एवढं दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमचं मशीन त्या कानापर्यंत जाऊ शकत नाही का? नाही जाऊ शकत? त्यांच्या नियर अबाउट जर तेवढं, किंवा त्याची क्वालिटी वाढवा, त्याची क्वालिटी वाढवा, कमीत कमी नुसतं जरी मान त्या कॅन्डिडेटच्या समोर जरी ते धरलं पकडलं तर ते करेल, ते लगेच सेन्सर करेल आणि झाल्यानंतर तो मग अलार्म देईल पटापटापटा की हाय काहीतरी याच्या कानामध्ये किंवा हाय याच्या याच्यामध्ये. म्हणजे हे ह्या गोष्टी पटत नाहीत, कारण एवढं जर ती मुलं फास्ट जात असतील आणि तुमच्याकडे जर यंत्रणा अशी नसेल तर मग काय म्हणायचं. आणि इतर वेळी तुम्ही दोरा काढा, हे काढा, गळ्यातलं काढा, मंगळसूत्र काढा, काकणं काढा, हे काढा, अरे काय, जी गरीब घरातली येते स्त्री ती हक्कासाठी आपल्या न्यायासाठी जे काही घर आपलं सांभाळून परत उरलेला वेळ रात्र जागून अभ्यास करते बिचारी, आणि तिचं काकणं काढा, मंगळसूत्र काढा, हे काढा, ते काढा, अरे वा. आणि तुम्हाला ही एखादी कॉपी करणार एखादं यंत्र काढता येत नाही. वा, भारी उत्तर देता तुम्ही, हे कुठं चुकतंय असं मला वाटतंय. सो पीडब्ल्यू ला पण आत्ताच दोन दिवसापूर्वी मी एक प्रकरण सांगितलेलं आहे, तुम्ही जाऊन मागचे व्हिडिओ बघू शकताय. त्याच्यामध्ये डायरेक्टली त्या मुलग्याला प्रिंटेड नोट्स आणून दिलं, प्रिंटेड पेपरच्या प्रिंटेड नोट्स आणून दिल्या. आणि ज्यावेळी शेजारच्या मुलग्याला कळालं त्यावेळी त्यानं दाखवल्यानंतर तो जो कॉपी करणारा मुलगा होता तो पडला चेक करून, आणि त्या बिचाराला तिथंच टाकलंय. आणि जे काही इन्व्हिजिलेटर होते त्यांनी फक्त पहिलं आपलं ते काही कॉपी जे आहे ते पळवून घेऊन गेले आणि नंतर उडवाउडवीचं उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत मुलांना की तुमच्याकडे काय प्रूफ आहे. अरे सगळं तुम्ही दिसताय, शंभर डोळे होते तुमच्यावरती त्या दिवशी, ते शंभर डोळे खोटे आहेत का? ज्याने ज्याने एक एक हजार रुपये भरून तिथं आलेले होते लांब लांबून, प्रत्येक जिल्ह्यातनं, वेगवेगळ्या जिल्ह्यातनं.
कुठेतरी वेगळं प्रकरण आहे. त्यामुळं हे जे आहे एस I टीद्वारे चौकशी होणार आहे आणि ह्याच्यातून मुलांना शंभर टक्के न्याय भेटणार आहे. दहा जानेवारीला ह्याची पण सुनावणी आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो मुलांसाठी एक कुठेतरी काय म्हणतात आशेचं किरण शंभर टक्के उगवेल सव्वीस जानेवारीच्या अगोदर, एवढी मात्र शंभर टक्के गॅरंटी आहे. निकाल जो आहे फायनल निकाल तलाठीचा किंवा बाकीचा तो सव्वीस जानेवारीच्या तोंडावरच लागेल. सव्वीस जानेवारीच्या अगोदर दोन चार दिवस किंवा एक पाच सहा दिवस सुद्धा अगोदर लागू शकतो, कारण की त्यांचं प्लॅनिंग ठरलेलं आहे. सव्वीस जानेवारीला जो काही आपला हे आहे, सव्वीस जानेवारीला महत्वाचा दिवस आहे, त्याच्यावरतीच तो बरोबर येईल तोंडावरती रिझल्ट. बस म्हणजे एखाद्या कुठल्या भाषणामध्ये आपल्याला बोलवून दाखवता येईल की बाबा एवढं एवढं प्रकरण एवढे एवढे दिवस पडलेले होते आणि ते आम्ही बरोबर आता केलेले आहे. अशा पद्धतीने शंभर टक्के ते न्याय देतील, पण थोडा वेळ लागेल. पण मुलांच्या बाजूनं शंभर टक्के समन्वय समितीकडे प्रॉपर प्रॉपर पुरावे आहेत, फुटेज आहेत, सगळ्या आहेत त्यांच्याकडे. सो दोन तीन हजार मुलांना कमीत कमी मुलांना न्याय भेटेल एवढं मात्र ग्वाही देतो. खूप साऱ्या घटना आहेत, खूप सारं सांगायचं आहे. जे काय अपडेट होतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यासाठी जाता जाता एक लाईक करायचं आहे आणि अशाच न्यूज तुमच्यासाठी फास्टमध्ये देत राहतोय. याची जी टेलिग्रामची लिंक आहे ती टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथं जायचं, तो चॅनल जॉईन करायचा आणि आतमध्ये जे काही व्हिडिओ आहेत किंवा जे काही जी आर्स वगैरे आहेत किंवा जे काही इन्फॉर्मेटिव्ह असतात माहिती ते तुमच्यापर्यंत द्यायचं काम करतोय. सो लवकरात लवकर चॅनल जॉईन करा टेलिग्राम, आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ओके, मी इथंच थांबतोय. धन्यवाद.